नमस्कार, Cooking With Meera आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार रवा Cake. रवा Cake बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. वाटी रवा घेतला, एक वाटी साखर, तेल, बेकिंग पावडर, मिल्क पावडर, विलायची घेतल्या 2-3 आणि फ्रेश दुधाची साय घेतली. चला आता आपण आहे ना बॅटर बनवण्याच्या अगोदर आहे ना एक पातेलं आहे ना प्री हीट होण्यासाठी ठेवू. त्यामध्ये आहे ना एक जाळी ठेवून घेऊ. एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता आपल्याला आहे ना घेतलेले सगळे साहित्य आहे ना मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. अगोदर आपण रवा टाकू. साखर ही आपल्याला पूर्ण साखर नाही टाकायची, अर्धीच साखर टाकायची. तेल, ही फ्रेश दुधाची साय घेतलेली आपण, आता ती साय पण आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. मिल्क पावडर आपण पूर्ण एक पुडी मिल्क पावडर सोडणार आहोत. 3 विलायची घेतल्या होत्या त्या पण आहे ना मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ. आता आहे ना आपण आहे ना त्यात आहे ना थोडंसं दूध घालू. हे ना एक ग्लास दूध घेतलं मी, एक ग्लासमधलं आहे ना आपल्याला पाहिजे तेवढं दूध घालायचं. आता हे बॅटर आहे ना आपण मिक्सरला फिरून घेऊ. हे बघा आपण आहे ना मिक्सरला आहे ना अशा प्रकारे फिरून घेतलं. हे बघा मी ना एक ग्लास दूध घेतलं, तो एक ग्लास दुधामधलं एवढं दूध शिल्लक आहे. आपल्याला आहे ना असं ह्याच पद्धतीने असं बॅटर तयार करायचं. हे ना आपल्याला 2-3 मिनटं आहे ना मिक्सरला फिरून घ्यायचं. हे बघा आपल्याला आहे ना आता आहे ना याच्यामध्ये ना अर्धा चमचा आहे ना बेकिंग पावडर टाकायची. आता परत आपण हे ना हे मिक्सरला फिरून घेऊ. हे बघा बेकिंग पावडर टाकल्यानंतर परत आहे ना 1 सेकंद आहे ना मिक्सरला फिरून घेतलं. बघा आता अशा प्रकारे ना याचे मिक्स तयार झालं. एक आहे ना गोल आकाराचा आहे ना केक टीन घेतला. तुमच्याकडे जर केक टीन नसेल ना तर तुम्ही कुकरचा डबा घेतला तरी पण चालेल. आता आहे ना ह्या साईजचा आहे ना मी बटर पेपर आहे ना कापून घेते. हे बघा बटर पेपरला आहे ना आता आपण आहे ना पेननी आहे ना अशी मार्किंग करून घेऊ. बटर पेपरला आहे ना आता आपल्याला आहे ना थोडंसं आहे ना तेलाचा हात लावून घ्यायचा आणि टीनला पण आहे ना थोडासा बाजूनी तेलाचा हात लावून घ्यायचा. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल ना असं असं तेल लावून घ्यायचं आणि थोडासा आहे ना असा मैदा किंवा गव्हाचं पीठ भुरभुरलं तरी पण चालेल. आता हे बॅटर आहे ना आपण आहे ना केक टीनमध्ये ओतून घेऊ. ह्यात आपल्याला आहे ना सगळं केक टीनमध्ये ओतून घ्यायचं. सगळं बॅटर आहे ना आपण आता आहे ना केक टीनमध्ये ओतून घेतलं. आता आहे ना ह्या पण आहे ना 2-3 वेळा असं टॅप करून घेऊ, कारण टॅप केलं ना त्यातले एअर्स बबल सगळे निघून जातात.
10 मिनटं झाले, आता आपलं पातेलं चांगलं तापलं. आता आहे ना आपण आहे ना हा केक टीन आहे ना पातेल्यामध्ये ठेवून घेऊ. झाकण ठेवून आहे ना आपल्याला हा केक आहे ना 30 मिनटं बेक करून घ्यायचा. 35 मिनटं झाले, आता आपण आहे ना केक खोलून बघू. हे बघा, आहे ना एक काडी घेतली मी, काडीने ना आपण आहे ना असं आहे ना काडी हे करून बघू. बघा आपली काडी किती क्लीन आली. आपला 35 मिनिटामध्ये आहे ना केक छान आहे ना बेक झाला. केक आहे ना आपण आहे ना 10-15 मिनिटासाठी ना थंड करून घेऊ. 10-15 मिनटं झाले, आपला केक आहे ना आता हा छान गार झाला. आता आपण आहे ना त्याच्यावर आहे ना गुलाबजाम चवीचा आपल्याला केक बनवायचा. त्याच्यासाठी आपण आहे ना अर्धी वाटी साखर बाजूला ठेवली होती. आता आपण त्याचा आहे ना पाक करून घेऊ. आता आहे ना आपण गॅसवर आहे ना एक पातेलं ठेवू. पातेल्यामध्ये आहे ना आपल्याला आहे ना अर्धा कप आहे ना पाणी टाकायचं. त्यात आहे ना आपण आहे ना अर्धी वाटी साखर ठेवली होती ना ती आहे ना विरघळून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आहे ना आपण आहे ना साखर आहे ना वितळून घेतली आणि 5 मिनटं आहे ना हे आहे ना साखर वितळून असं मस्त पाक करून घेतला. सुरीने ना आता आपण आहे ना कढाई ना सैल करून घेऊ, म्हणजे आपला केक आहे ना असा छान मस्त निघतो. आता आपण आहे ना हा केक टीन आहे उलटा करू. बघा आपला केक आहे ना किती पटकन निघाला. बटर पेपर काढून घेऊ. आपण आहे ना या सगळ्या केकवर आहे ना हे साखरेचं पाणी टाकून घेऊ, म्हणजे आपला केक आहे ना गुलाबजाम चवीचा केक होतो. आणि मुलांना आहे ना खूप केक खूप आवडतो. सगळ्याच घरामध्ये मुलांचा केक आहे ना हा असा फेवरेट असतो. हा कमी खर्चामध्ये ना असा आपण आहे ना केक घरच्या घरी मुलांसाठी बनवू शकतो. आता आपण आहे ना हा केक आहे ना कट करून बघू. बघा आपला किती छान आहे ना असा गुलाबजाम चवीचा केक झाला आहे. अशा प्रकारे ना तुम्ही असा मुलांना टिफिनला पण देऊ शकता. हे बघा किती छान आपला आहे ना गुलाबजाम चवीचा केक झाला. अशाच प्रकारे ना केक बनवून आहे ना तुम्ही मुलांना खाऊ घालू शकता. तुम्हाला माझ्या केकची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी बनवला तसा रवा केक बनवून बघा.